Digambara Digambara Shripadvallabh Digambara. तरंगत नसतो आम्ही कुठल्याही लाटेवर, तरंगत नसतो आम्ही कुठल्याही लाटेवर, चालतो फक्त आम्ही स्वामींनी दाखवलेल्या वाटेवर. स्वामी भक्तांनो, तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी मी तुमचे बाळ आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामी भक्त हो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वामी म्हणत आहेत, बाळा हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकून घ्या. असा चेहरा पाडून बसू नकोस बाळा. आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य भरभरून येणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे आता होणार आहे. नवीन नोकरीच्या संधी तुला मिळतील, नवीन पैशाचे मार्ग निर्माण होतील व तुझ्या आर्थिक परिस्थिती तुझी सुधारणार आहे. माझ्या शब्दांवर विश्वास ठेव बाळा. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या आशीर्वादाचे भरपूर लाभ मिळेल. बाळा, एक गोष्ट नीट समजून घे, अडचण आयुष्यात नाही तर आपल्या मनात आहे. तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेले असतील. तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणींना किती कवटाळून बसायचं हे तुझं तूच ठरव. त्याग, विश्वास, प्रेम आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी तू बाळग, जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी कार्ड दिवस हे आजचे समीकरण झाले आहे बाळा. आयुष्य मनसोक्त जगून घे, बाकी नशिबावर सोडून दे. अरे, उमलणाऱ्या फुलांना सुद्धा माहीत नसतं की सकाळी कोठे जायचं, मंदिरात की स्मशानात. आपला जीव कायम आनंदी राहील, स्वतःची काळजी घे. स्वामींवरती निशंक ठेवून कर्म चांगले करत राहा. तुमचा हा विश्वास स्वामींवरती असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप कर आणि आपली संमती दर्शव. बाळा, धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिलगतात, कवटळतात.
नाते जपत चला, कारण माणूस आज एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढायला पण त्याच्या सोबत नाही, म्हणून सेल्फी काढावी लागत आहे. सुख केव्हाही उपभोगता येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व गोरं पाहिजे. रंग गोरा असल्यामुळे काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच होत जातो, पण पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. कर्म कसंही करता येतं, पण पुण्य हे भरपूर करता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहू शकतो, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, ती सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालवता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडसुद्धा होता आलं पाहिजे. कशालाही बळी न पडता आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. बाळा, माझ्या नामस्मरणाने तुझ्या आयुष्यातील संकट तर थांबता थांबणार नाहीत, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास तुझे संकट एवढे कमी करतील की ती संकटे तुला फुलासारखी जाणवतील आणि त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या ओठावरती असेल. तेव्हा समजून जा की मुळातून जीवनाचा सार समजून तू घेतलेला आहेस. वेळेला तू नक्कीच महत्त्व दे, पण जिथे तुला महत्त्व नाही तिथे वेळ वाया घालवू नकोस. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. भाग्यवंत ठराल, कारण स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार. बाळा, आयुष्यात सर्वजण साथ सोडतील, पण एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपलं समजत आहात तेही सोडून जातील. पण मी माझ्या बालकांची साथ कधीच सोडत नाही. हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल, पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यांमध्ये, संसारामध्ये जास्त गुरफटून गुंतून राहू नकोस, कारण तू जे डोळ्यांनी पाहतो आहेस तू मुळात अस्तित्वात नाहीस. विश्वास ठेव, हेही दिवस सरतील. तुझे विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा.
देव कधीच कुणाचे वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की जो दुसऱ्यांचे वाईट करतो त्या वाईट करणाऱ्याकडून व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव कधी त्याला सोडत नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका. सोन्याचे दिवस नक्कीच आयुष्यात येतील. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे बघाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुम्ही कर्म चांगले करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या गोष्टी मिळतील आणि स्वामींचे आशीर्वाद भरभरून. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. आपल्या प्रिय भक्तांचा आवाज ओळखून आपल्या भक्तासाठी तो फिरतो आहे, त्याचा कधीच अंत नाही. स्वामींना नुसता संत समजू नका, त्यांचे नुसते स्मरण करा, देह भान विसरून जा. आपली स्वामी आई हळुवार येईल आणि कानात सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.